नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेसाठी तयारी करताय का? तर मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी. नाशिक महानगरपालिकेमध्ये परमनंट नोकरीची ही सुवर्ण संधी आहे. 10 नोव्हेंबर ते 1 डिसेंबर 2025 पर्यंत नाशिक महानगरपालिकेसाठीचे भरतीचे फॉर्म भरले जाणार आहेत. याबाबत संपूर्ण मार्गदर्शन आणि परीक्षेसाठी तयारीच्या दृष्टीने इन्फिनिटी अकॅडमीकडून तुमच्यासाठी मोफत सेमिनार आयोजित करण्यात आलाय. यामध्ये तज्ज्ञ मार्गदर्शक Girish Sir हे संपूर्ण मार्गदर्शन करणार आहेत. या सेमिनारची तारीख लक्षात असू द्या, 5 नोव्हेंबर 2025 आणि वेळ संध्याकाळी 5 वाजता. ठिकाण उपाध्ये चेंबर्स, वकीलवाडी, अशोक स्तंभ, नाशिक. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधा. आणि हो, तुमच्या परिवारात मित्रमैत्रिणींमध्ये कुणीही सिव्हिल, मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग मध्ये डिप्लोमा किंवा डिग्री धारक असेल तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. धन्यवाद.